जय शिवराय मराठ्यांच्या पोरांनो, आतापर्यंत अनेकांच्या दसरा मेळाव्याला आपण गर्दी केलो, परंतु आता नारायणगडावरती दसरा मेळावाही आपला आणि गर्दीही आपली, पोरही आपली. तरी शेतकऱ्याच्या पोरांनो, शेतीवाडीची छोटी मोठी कामं राहिली असतील ते आवरून घ्या. आज 8 तारीख आहे आणि 12 ऑक्टोंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता मराठ्याचं काळीज माननीय मनोजदादा जरांगे पाटील नारायणगडावरती येणार आहेत. तसेच महाराष्ट्रातून कोटीच्या संख्येने मराठे सुद्धा नारायणगडावरती हजर होणार आहेत. तर ही संधी हुकवू नका. आपल्या हक्काच्या मराठा मेळाव्यासाठी नारायणगडावरती करोडोच्या नव्हे कोटीच्या संख्येने या. जय जिजाऊ, जय शिवराय. #मराठा पॅटर्न.